काय सांगणार आज तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन, काय प्रमुख मागण्या होत्या आणि तुम्ही न्याय देण्यासाठी या महिलांना उभे राहिले, काय पुढं तुमचं आंदोलन होणार आहे?
सरफेसी ॲक्ट 2002 काँग्रेसच्या काळामध्ये तयार झाला, त्याची अंमलबजावणी BJPने चालू केलेली आणि सरफेसी ॲक्टमुळं आज छोटे मोठे उद्योग, व्यापारी, शेतकरी, कष्टकरी हे परेशान झालेले आहेत कर्जापासून. ज्या वेळेला कर्ज घेतलं, कर्ज करार आहे, कर्ज करारामध्ये बँकांनी कर्ज करारामध्ये शासन नावाच्या पक्षाची हमी आहे. त्यावेळेला आम्ही कर्ज घेतलं, त्यावेळेला ते कर्जाची फेड कशातून करणार हे पाहू, आमचं ऐपत पाहून बँकांनी आम्हाला कर्ज दिलं. मग आमची ऐपत पाहून जर कर्ज दिलं असेल म्हणजेच कर्ज करारामध्ये सरकारची हमी. देशामध्ये लॉकडाऊन लागला, लॉकडाऊन लावल्यावर उद्योगधंदे बंद पडले, शेतकऱ्याचा शेतमाल या गावातून त्या गावात जाईना, त्याच्यामुळं प्रत्येकाची कर्ज भरण्याची ऐपत गेली. ज्या कर्ज भरण्याची ऐपत गेल्यामुळं कर्ज शेतकरी, कष्टकरी, छोटा मोठा व्यापारी कर्ज न भरू शकल्यामुळं बँकांनी एकतर्फी वसुलीची कारवाई चालली. आमची ऐपत गेली, आमचं कर्ज थकलं म्हणून बँक कोणाच्या दारात आली वसूल करायला, वर कर्ज वसूल शासनाच्या दारात आली. अप्पर जिल्हाधिकाऱ्यांना कलम 13(2) 13(4ची कारवाई करून कलम 14चा आदेश मिळवला आणि कलम 14चा आदेश मिळवून त्या महसूल यंत्रणेच्या आणि पोलीस बळाचा वापर करून ॲक्च्युली जे घरं ताब्यात घेतले जातात आणि ती प्रॉपर्टी कवडीमोल भावामध्ये समोरच्या.
सर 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 देवाभाऊ मुख्यमंत्री झालेले लाडक्या बहिणीच्या बळावर, तर हे लाडके बहिणीचेच घर सील होत लागले तर काय न्याय भेटणार यांना?
हा, बोलतो. तर एकीकडे शासन लाडक्या बहिणीला लाडकी बहीण म्हणतं आणि लाडक्या बहिणींना स्नान टॉयलेट रस्त्यावर करायला लावितं. जे कुठला हा न्याय कुठला? माननीय मुख्यमंत्र्याला माझा सवाल आहे, जर तुमची कर्ज करार हमी असेल, जर कर्ज करारामध्ये तुमची हमी असेल तर नसेल तर तुम्ही ती महसूल यंत्रणा आणि पोलीस बळ देण्याचं बंद करा. जर मग कर्ज करारामध्ये तुमची हमी आहे, जर कर्ज करार हमी असल्यामुळं तुम्ही अप्पर जिल्हाधिकारी हा जे तुमचे शासनाचे, मग त्यांनी कलम 14ची आदेश काढू नये. जर कलम 14चे आदेश काढले दिले नाही, जर कर्ज करार हमी तुमची सरकारची आहे तर मग कलम 14चे आदेश कसे तुम्ही काढले? म्हणजे तुमची सरकार म्हणून कर्ज करारामध्ये हमी आहे. देशाच्या उद्योगपतींनी संविधानाचं कलम 14 काय सांगतं? आम्हाला कर्ज घ्यायचा अधिकार आहे, एकमत द्यायचा पंतप्रधानाला अधिकार आहे, मुख्यमंत्र्याला एकमत द्यायचा अधिकार आहे. मग संविधानाचं कलम 14नुसार आम्ही सुद्धा समान अधिकार या नात्याने सरकारकडे मागणी करतोय, तुम्ही देशाच्या उद्योगपतींचं कर्ज राईटअप केलं, अनिल अंबानीचं कर्ज 4,900 कोटीचं कर्ज अवघं 450 कोटीत राईटअप केलं. मग संविधानाचा कलम 14 त्यांना एक नियम, आम्हाला वेगळा नियम का? आम्हाला आमचं सुद्धा कर्ज राईटअप झालं पाहिजे आणि आम्हाला या कर्जातून मुक्तता मिळाली पाहिजे. आणि तुमची कर्ज करार हमी नसेल तर तुम्ही पोलीस बळ आणि कलम 14च्या आदेश द्यायचे बंद करा, नाही तर कर्जाची जबाबदारी घ्या आणि ह्या जनतेला कर्जमुक्त करा, ही आमची मुख्य मागणी. जर या सरकारने याची दखल घेतली नाही आणि ह्या महिलांना एक एक लाडक्या बहिणी म्हणायचं आणि लाडक्या बहिणींना पोलीस कारवाई करून या ठिकाणी रस्त्यावर स्नान टॉयलेट लज्जास्पदरित्या करायला लावायची, हा कुठला न्याय? जर शासन म्हणून तुम्ही याची जबाबदारी घेणार आहे का नाही?
हे मागं सर.
जर करणार नसेल तर यापुढं राजू शेट्टी साहेबांच्या नेतृत्वाखाली मोठं देशव्यापी आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. आणि ह्या बँकांना आणि शासनाला शासनाच्या छाताडावर बसून आमचा हक्क आणि मागणी मान्य केल्याशिवाय राहणार नाही, एवढेच या प्रसंगी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बरं, महाराष्ट्रामध्ये इतर संघटना पण आहे, पण ते त्यांच्या पाठीमागे राहिले नाही, तुम्ही लाडक्या बहिणीच्या पाठीमागे उभं राहिले शेतकरी संघटना, याचं काय कारण आहे याच्या मागे?
आज छोटे मोठे उद्योग व्यापारी ज्या लाडक्या बहिणीच्या पाठीमागे कोण राहिलं, सरकार शासन म्हणून मदत करतं, परंतु ही 25-25 लाखाची प्रॉपर्टी, 50-50 लाखाची प्रॉपर्टी आणि बँकांनी फायनान्स कंपन्यांनी 8-8, 9-9 लाख रुपये भरणा केलेला असताना सुद्धा त्यांची प्रॉपर्टी गिळंकृत करायची आणि मर्जीतील लोकांना फायदा, समोरच्या व्यक्तीचा फायदा करून देण्यासाठी त्यांनी त्याचा वापर करायचा, म्हणजे अधिकाराचा गैरवापर करायचा. मग हा अधिकाराचा गैरवापर कुठेतरी थांबवला पाहिजे. आणि बँकांनी जर आता ही महिले जिना 9 लाख रुपये जवळजवळ भरलेले, तरी त्या महिलेची 18,900 रुपये पोलीस प्रोटेक्शनची फी भरली. आता पोलीस प्रोटेक्शन कोणाचं? त्या पोलीस प्रोटेक्शनचे कर्जदाराचेच पैसे, कर्जदाराचेच पैसे घ्यायचे, कर्जदारावरच कारवाई करायची, हा न्याय कुठं?
बरं, या सर्वांची घरं सुटका करण्यासाठी आपली काय भूमिका काय राहणार?
सर्वांच्या घरातली सुटका करण्यासाठी आमची एकच मागणी, आता एक तर कर्ज राईट अप करा. उद्योगपतींनी जशी कर्ज राईट अप केले त्यांना एक न्याय, देशाच्या पंतप्रधानांनी एकमत देतो, आम्ही एकमत देतो, देशाचे उद्योगपती कर्ज काढतो, आम्ही पण काढलं, मग देशाच्या उद्योगपतींचे कर्ज राईट अप केले तर आमचे पण झाले पाहिजे, ही आमची सरळ सरळ मागणी.
या ठिकाणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा जिल्हा अध्यक्ष म्हणून मी या ठिकाणी आपल्याला आपल्या माध्यमातून एक सूचना या ठिकाणी देऊ इच्छितो की एकीकडं सरकार हे ज्या लोकांना घरं नाही त्या घर लोकांना PM आवास योजनेअंतर्गत घर या ठिकाणी देतोय. परंतु ज्या अर्थाने हे लोक आपल्या छोट्या मोठ्या उद्योगातून कामातून या ठिकाणी लोन घेऊन घर घेत आहेत, तर त्यांचं घर हडपण्यासाठी या ठिकाणी जो दबाव यंत्रणा या ठिकाणी चालू आहे तो दबाव यंत्रणा या ठिकाणी नक्की स्वाभिमानी शेतकरी संघटना या ठिकाणी हाणून पाडेल. आणि आताच आपण विचारलेला एक प्रश्न की आपण या महिलांच्या पाठीमागं किंवा बेघरांच्या पाठीमागं या ठिकाणी आपण का उभं राहिले, तर आजपर्यंत स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि सन्माननीय राजू शेट्टी साहेब हे ज्या ठिकाणी अन्याय होत असेल त्या ठिकाणी मग ते शेतकरी असेल, कष्टकरी असतील, बेरोजगार असतील, त्यांच्यासाठी सातत्याने या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रभर ते या ठिकाणी लढा करतात. त्या अनुषंगाने आम्ही शेट्टी साहेबांच्या पावलावर पाव ठेवून या ठिकाणी या बेघरदारांना जे बेघर झालेले आहेत आणि कर्जधारकांच्या पाठीशी या ठिकाणी स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि राजू शेट्टी साहेब या ठिकाणी आज यानंतरही उभं राहतील आणि आजही आम्ही त्यांच्या पाठीमागे उभा आहोत.
आपलं नाव?
लवकरच आपल्याला स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं एक वेगळं आंदोलन या ठिकाणी दिसेल आणि ते नक्कीच हेडलाईन होईल या पद्धतीचं आंदोलन राहील.
कर्ज नाही का?
ताई, काय सांगणार, आज तुम बेघर झालेले आहे, तुमचे घर
मी नाही झाले.
बोला मॅडम, बोला.
महिला अध्यक्ष आज मी.
बेघर झालेले आहे ते आज तुम्ही महिलासोबत जे त्यांचं बेघर झालेले घर आहे, घर देण्यासाठी आज जिल्हाधिकाऱ्यामध्ये आले,
मी फोन करतो.
हो.
नेमकी आता यांना घर सोडून देण्यासाठी काय मार्गदर्शन करणार आहे?
एक तर यांना झाशीची राणी स्वतःच व्हावं लागणार आहे, स्वतःचं संरक्षण स्वतःच करावं लागणार आहे आणि जो पण आमचा पाठिंबा राहणार आहे, बेधडक आम्ही घरतोड आंदोलन करणार आहे. ज्यांचे पण घर सील झाले त्यांचे तोडून देणार, लॉक तोडून देणार. कारण का ह्या महिला जर सर्व्हिसला असतील तर तुम्ही पत्रसुद्धा पाठवताय, त्यांच्या कार्यालयात पत्र पाठवून त्यांची तुम्ही मानसिक, शारीरिक प्रत्येक गोष्टीत तुम्ही अपमानास्पद वागणूक देताय, त्यांची मानहानी करताय, मानहानीचा दावासुद्धा आम्ही ठोकू शकतो. यांची सुद्धा जप्ती आहे, यांचं पण घराच्या म्हणजे यांचे मिस्टर पण कॅन्सरग्रस्त आहे.
माझी जप्ती 12 मार्चला.
असे जर सगळे ग्रासलेले लोक असतील, जर तुम्ही त्यांचे जर
कॅन्सर झालेला आहे त्यांना.